उपक्रमांचा वार शनिवार अंतर्गत आज दिनांक एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी प्रश्नमंजुषा क्रमांक तीन जळगाव जिल्ह्याविषयी प्रश्नमंजुषा सादर करत आहोत.
जळगाव जिल्ह्यात ला काय म्हणतात?
पूर्व खानदेश.
बरोबर. जळगाव जिल्ह्यात कोणता प्रशासकीय विभागात येतो?
नाशिक.
जळगाव जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत?
पंधरा.
बरोबर. जळगावचे शेजारी जिल्हे कोणते?
नाशिक, धुळे, संभाजीनगर, बुलढाणा.
बरोबर. जळगाव जिल्ह्यातील प्रमुख नद्या कोणत्या?
तापी, गिरणा, वाघूर, अंजनी, मोर, पूर्णा, बोरी.
बरोबर. जळगाव जिल्ह्यातील प्रमुख पिके पीक कोणते?
तांदूळ, बाजरी, ज्वारी, कापूस, केळी, भुईमूग, मूग, तूर.
बरोबर. छान. जळगाव जिल्ह्यात प्रमुख उद्योगधंदे कोणते?
जिनिंग व प्रेसिंग, साखर, तेल, तूप, तेल तूप कारखाने, युद्ध साहित्य निर्मिती.
बरोबर. जळगाव जिल्ह्याचे थंड हवेचे ठिकाण कोणते?
पाल.
बरोबर. जळगाव एक औष्णिक विद्युत.